सोलापुरातील विडी उद्योगात काम करणाऱ्या महिला विडी कामगारांना निवृत्तीनंतर मिळणारा भविष्य निर्वाह निधी व पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील बेजबाबदार कारभारामुळे वरील रक्कम मिळवण्यास विनाकारण वेळकाढूपणा होत आहे. म्हणून कामगारांना मिळावयाच्या लाभाची रक्कम त्वरित मिळावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार व सेना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ इंटक या दोन्ही संघटनेच्या संयुक्तपणे कामगार संघटना महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी व इंटकचे सदस्य राहुल गुजर यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगारांच्या शिष्टमंडळाद्वारे भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. कामगार संघटना महासंघाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात सोलापुरात विडी कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून यात 80% महिलांचा सहभाग आहे. या सर्व महिला कामगार सोलापुरात विविध विडी कंपन्यांमध्ये काम करतात. यात बहुसंख्य महिला या अशिक्षित आहेत. त्यामुळे काम करीत असलेल्या कंपनीत कामगारांचे नाव नोंदवित असताना चुकीचे नाव, आडनाव, पतीचे नाव, वडिलांचे नाव आणि जन्मतारीख इत्यादी चुकीची नोंदवली गेली आहे. त्यामुळे भविष्य निर्वाह निधी कामकाजासाठी पेन्शन योजना व निवृत्तीनंतरचे इतर शासकीय लाभ मिळवून देण्याकरिता अडचणीचे होत आहे. विशेष करून भविष्य निर्वाह निधी कार्यालयामार्फत मिळणाऱ्या लाभाचा फायदा मिळवून घेण्यासाठी सर्वात जास्त कठीण जात आहे. याबाबत महिला विडी कामगार भविष्य निर्वाह निधी कार्यालयात आले असता तेथील गेटवरील कर्मचारी कामगारांना हुसकावून लावतात. आम्हाला साहेबांना भेटायचं आहे असे म्हणाले तरी ऐकून न घेता कामगारांना परत पाठवितात. अशा प्रकारामुळे कामगारांचे विनाकारण आर्थिक नुकसान होत आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारचे त्रास देखील होत आहे. तरी यांनी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे अधिकारी या नात्याने आपल्या महिला विडी कामगारांना होणारा त्रास कमी करून तसेच भविष्य निर्वाह निधी अर्जात झालेल्या चुका दुरुस्ती करून देऊन गरीब कामगारांना न्याय मिळवून द्यावा असे नमूद करण्यात आले आहे. यावेळी विष्णू कारमपुरी व राहुल गुजर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात नसीमा शेख, रेखा अडकी, दौलतबी पुणेवाले, राधाबाई जक्कन, सौरम्मा येदूर, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा यांसह विडी कामगार महिला उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील बिडी कामगारांच्या व इतर कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीबाबत या ठिकाणी भविष्य निर्वाह कार्यालय असून संपूर्ण सोलापुरातील सर्व विडी कारखान्यापैकी फक्त देसाई विडी कंपनीतील कामगारांचा 2021 आणि 22 आणि 22 आणि 23 असं 2 वर्षाचं व्याज कामगारांकडे जमा झालेलं नाही. या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आमचे इंटकचे प्रमुख राहुल गुजर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये नायक साहेब यांच्याकडे आम्ही प्रमुख यांना निवेदन देताना म्हणलं की ज्या ज्या चुका आहेत, नावात चुका आहे की जन्मतारीखमध्ये चूक आहेत किंवा कुठे नवऱ्याच्या नावावर चूक आहे, आडनाव चूक आहे, अशा चुका लवकरात लवकर तुम्ही दुरुस्ती करावं आणि कामगारांना त्यांना त्यांचं देय रक्कम जे असेल, पेन्शन असेल ते लागू करावं. त्याचबरोबर ज्या देसाई विडी कंपनीतील कामगारांच्या ज्या व्याज रक्कम आहे 2021, 22, 22, 23चं ते व्याज रक्कम अद्याप जमा झालेलं नाही. यामध्ये विशेष म्हणजे देसाईचाच का असं राहिला या असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. या बाबतीमध्ये वरिष्ठ दिल्ली कार्यालयाच्या माध्यमातून संपर्क साधून त्या जे काही तांत्रिक अडचणी ते दूर करून लवकरात लवकर देसाई विडी कंपनीतील कामगारांना व्याज रक्कम जमा केलं जाईल अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झाला की जे कामगार अशिक्षित आहेत, जे कामगार महिला आहेत, जे कामगार निवृत्त झालेले आहेत, असे कामगार दिवस दिवस थांबून देखील कामं होत नाहीत. या बाबतीमध्ये माननीय आयुक्त साहेबांनी, PF आयुक्त साहेबांनी दररोज 50 लोकांना, 25 लोकांना किंवा 100 लोकांना असं टार्गेट ठरवून त्यांना सोडलं पाहिजे अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर वॉचमॅन या ठिकाणी जे सिक्युरिटी गार्ड ठेवलं जातं त्यांनी कामगारांना अरे तुरे बोलतात, ढकलून देतात, महिला बघत नाही, मुली बघत नाही, म्हातारा बघत नाही, त्यांना ढकलून देऊन आतमध्ये जाऊ देत नाही. आणि त्याचबरोबर जे आत जाण्याचा प्रयत्न करतात त्यांना एका प्रसंगी ढकलून देण्यासुद्धा परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. त्या संदर्भात एक आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे, 8 दिवस मुदत देतो, 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी व्यवस्थित सुविधा नाही झाली, कामगारांची सोय नाही झाली तर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आणि आमच्या कामगार संघटना महासंघाच्या वतीने धरणे आंदोलन करू, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राहुल गुजर, राष्ट्रीय विडी मजदूर संघ आणि आमचे ज्येष्ठ नेते विष्णू महाराज कारमपुरी, महाराष्ट्र कामगार सेना, अशा आम्ही आमच्या महासंघाने आज विडी कामगार असो किंवा विविध इथं येणारे विविध कामगार असो, त्यांचे नाव आणि आडनाव त्यांचे किंवा जन्मतारीख असो किंवा कोणतेही विविध प्रकारचे त्यांचे प्रॉब्लेम्स असो किंवा त्यांची अडचणी असो, यासाठी 6-6 महिने जर भविष्य निर्वाह निधी कार्यालयातून असे जर 6-6 महिने फिरवत असतात आणि कामगारांना जर पिळवणूक करत असतात तर हे खूप गंभीरपणाची विषय आहे. म्हणून आज आम्ही आमचे नेते, आपलं अधिकारी, विभागीय अधिकारी त्यांना आम्ही आज निवेदन दिलं आहे की कामगारांच्या कोणत्याही प्रश्न असतील किंवा नाव चेंज असेल किंवा काही प्रश्न विविध असतील ते लवकरात लवकर सोडवून कामगारांना अशी पिळवणूक न करता त्यांचे लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे असे आम्ही निवेदन दिलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.